राज्यातील सर्व पक्ष आणि mahayuti तसंच महाविकास आघाडी निवडणुकीच्या तयारीला लागलेले आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवरती एक opinion poll समोर आलेला आहे, ज्यामध्ये राज्यामध्ये आज निवडणुका झाल्यास कोणाची सत्ता येईल, त्याचबरोबर कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. टाइम्स नाऊ, नवभारत आणि मॅटराईज यांनी हा opinion poll सादर केला आहे. पाहूया.
आज निवडणुका झाल्या तर महाराष्ट्रातील चित्र नेमकं कसं असू शकतं? हे चित्र सध्या टाइम्स नाऊ, नवभारत आणि मॅटराईज यांनी ओपिनियन पोलमधून मांडण्याचा प्रयत्न केला. लाडकी बहीणसारख्या महत्त्वाकांक्षी योजनेचा आरंभ झाल्यानंतर हा पोल समोर आलाय आणि त्यामुळं महायुतीला अधिक जागांचा अंदाज वर्तवण्यात आलाय. पाहूया या ओपिनियन पोलमध्ये नेमकं काय. mahayuti भाजप 95 ते 105, शिंदेंची शिवसेना 19 ते 24, अजित पवारांची राष्ट्रवादी 7 ते 12, महाविकास आघाडी काँग्रेस 42 ते 47, उद्धव ठाकरेंची शिवसेना 26 ते 31, शरद पवारांची राष्ट्रवादी 23 ते 28, mahayuti महाविकास आघाडी वगळून इतर व अपक्ष 11 ते 16. या आकडेवारी व्यतिरिक्त या ओपिनियन पोलमध्ये असंही म्हटलंय की राज्यातील 40 ते 42 जागांवर चुरशीची लढत होण्याची शक्यता आहे. सर्वाधिक 25.8% मतं ही भाजपला मिळण्याचा अंदाज आहे, तर दुसऱ्या क्रमांकावर 18.6% मतांसह काँग्रेस असेल. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सर्वात कमी 5.2% मतं मिळतील असा अंदाज आहे. या पोलवर mahayuti आणि महाविकास आघाडी या दोघांकडून विजय आमचाच होणार अशी प्रतिक्रिया समोर येते.
किती जरी त्यांनी प्रयत्न केला तरी आमचे कार्यकर्ते ठामपणे उभे राहणार आहेत. महाविकास आघाडी या महाराष्ट्रामध्ये ही तुम्ही ऑक्टोबरला करा, नोव्हेंबरला करा, तुम्ही महानगरपालिकेच्या निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लावण्यापासून पळालात, सिनेटची निवडणूक लावायला तुमची हिंमत होत नाही. आता ती लागली आहे विधानसभा, कशी किती प्रयत्न केला तरी लागणार आहे. जेव्हा लागेल त्यावेळेला यांचा शेवटचा दिवस असेल.
दादांच्या इतका आज अतिशय जनतेच्या जवळ संवाद करण्यासाठी महाराष्ट्रातले जे काही मोजके नेते बाहेर पडले त्याच्यात अजितदादा आहे. मी स्वतः गेले 15 दिवस त्यांच्या समवेत आहे. दिवसभरामध्ये प्रचंड कार्यक्रम, प्रचंड उत्साह, महिलांचा प्रतिसाद हे अभूतपूर्व अनुभव आहे माझे 40 जीवनाच्या राजकीय जीवनात, 40 वर्षाच्या राजकीय जीवनामध्ये.
याच सर्वेमध्ये यापैकी कोणत्या युतीत अधिक समन्वय आहे या प्रश्नावर लोकांनी महायुतीमध्ये अधिक समन्वय असल्याचं म्हटलंय. समन्वय हा निवडणुका लढवण्यासाठीचा आणि जिंकण्यासाठीचा एक अविभाज्य भाग असतो. त्यामुळे या पोलमधील त्या आकडेवारीवर सुद्धा एक नजर टाकूया. कोणत्या युतीत किती समन्वय? mahayuti 33%, महाविकास आघाडी 26%, दोन्ही युत्यांमध्ये समन्वय 14%, दोन्ही युतीत समन्वय नाही 12%, कोणताही पर्याय नाही 15%.
ही जागांची आकडेवारी, मतांची टक्केवारी ही ओपिनियन पोलमधील आहे हे विसरून चालणार नाही. पण घोडा मैदान काही दूर नाहीये आणि त्यामुळं येत्या काळात मतदार नेमका कोणाला कौल देतात हे निवडणूक निकालाच्या दिवशीच कळू शकेल. विक्रांत शिंदे, Pudhari News.